अनुसूचित जाती उपवर्गीकरण ही मागणी गेल्या 25 वर्षापासून लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आदरणीय रामचंद्रजी भरांडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढत आहोत. ही मागणी लढत असताना 1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने असा आदेश दिला की जी जाती आरक्षणापासून वंचित आहेत, अधिकारापासून वंचित आहेत, त्यांना त्यांचा अधिकार भेटलेला नाही, अशा जातींचा सर्वे करून त्या त्या राज्यामध्ये त्या त्या जातीला त्यांचा अधिकार प्राप्त करून द्यावं असा आदेश सुप्रीम कोर्टानं देऊन सुद्धा गेले एक वर्ष झाली महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र सरकारने आम्हाला आश्वासन देऊन सुद्धा त्या आश्वासनाला केराची टोपली दाखवून आज आम्हाला कुठलाच न्याय, त्याचं वर्गीकरण करण्याची भाषा शासनानं बोलत नाही. म्हणून लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं दिनांक 19/9/2025 रोजी बिलोली शाखेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून तहसील कार्यालयापर्यंत जेलभरो आंदोलन करण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील सर्व मातंग समाजाने या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपल्या अधिकाराची, आपल्या हक्काची मागणी प्राप्त करून घेण्यासाठी सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन शासनाला आपला दबदबा दाखवून द्यायचा आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं दिनांक 19/9/2025 रोजी दुपारी 12:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी सर्वांनी उपस्थित राहून या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो.